तर मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर मुंबई विद्यापीठाच्या आज सकाळी आणि दुपारच्या सत्रात होणाऱ्या सगळ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आणि या परीक्षांच्या सुधारित तारखा लवकरच जाहीर केल्या जाणार आहेत, अशी माहिती परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉक्टर पूजा रौदळे यांनी दिली आहे. मुंबईसह उपनगरामध्ये पहाटेपासूनच पावसानं विश्रांती घेतली आणि सध्या पश्चिम रेल्वे सेवा ही वेळेवर सुरू असल्याची माहिती मिळतेय. तर मध्य रेल्वे काहीशी उशिरानं धावतीये, मात्र पाणी ओसरल्यानंतर अनेक लांब पल्ल्यांच्या एक्सप्रेस ज्या आहेत त्या दादर स्थानकातच थांबून असल्याचं चित्र पाहायला मिळालं. सीएसएमटी स्थानकात फलाट रिकामे नसल्यानं अनेक एक्सप्रेस दादर स्थानकातच थांबून आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये लांब पल्ल्यांच्या गाड्यांसाठी फलाट उपलब्ध नाहीये, त्यामुळे दादर स्थानकामध्ये लांब पल्ल्यांच्या अनेक गाड्या या थांबून आहेत आणि त्यामुळे फलाट क्रमांक बारा असेल, फलाट क्रमांक अकरा असेल यावरती येणाऱ्या लोकल गाड्या या आता स्लो ट्रॅकला वळवण्यात आलेल्या आहेत. फलाट क्रमांक बारा वरती गीतांजली एक्सप्रेस ही थांबून राहिलेली आहे. काल मान्सूनचा जोर सर्वत्र प्रचंड होता आणि त्यामुळं सीएसएमटी स्थानकाच्या दिशेनं जाणाऱ्या लांब पल्ल्यांच्या एक्सप्रेस गाड्यांना येण्यासाठी विलंब झाला आणि त्यामुळे फलाट उपलब्ध नसल्याने आज आपण बघतोय की सकाळच्या सत्रामध्ये अनेक गाड्या या रखडलेल्या आपल्याला दादर स्थानकामध्ये पाहायला मिळते. यामुळे सेंट्रल रेल्वेच्या अप आणि डाऊन दिशेच्या वाहतुकीमध्ये दहा ते पंधरा मिनिटाचा विलंब झाल्याचं पाहायला मिळतंय. जरी आपण जर बघितलं तर फलाटावरती गर्दी ही पुरेशा प्रमाणात आहे, त्याचबरोबर नागरिकांनी प्रवास करणं सुद्धा आज थांबवलेलं नाही. लोकल गाड्यांच्या फेऱ्या मात्र सुरळीतपणे सुरू आहेत, परंतु दहा ते पंधरा मिनिटांचा विलंब आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला गीतांजली एक्सप्रेस असेल, तुतारी एक्सप्रेस, त्याचबरोबर अमृतसर एक्सप्रेस यांना फलाट उपलब्ध होतील त्यानंतरच त्या मार्गस्थ होतील, कारण अनेक गाड्या लांब पल्ल्याच्या या रखडलेल्या आहेत आणि त्यांना जोपर्यंत जागा सीएसएमटी स्थानकातील फलाटांवर मिळत नाही तोपर्यंत दादरमधील हे दोन्ही स्थानक लोकल गाड्यांसाठी उपलब्ध होणार नाही आणि त्यामुळे काहीशी गैरसोय प्रवाशांची होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ सचिन कुबडेसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen Lokmat, Mumbai.
तर दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा पावसामुळे मुंबईची तुंबई झाली होती. सोमवारी मध्यरात्री एक ते सकाळी सात पर्यंत विविध ठिकाणी तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं. त्यामुळे रस्ते, रेल्वे वाहतूक ठप्प झाली. तर मुंबईची तुंबई झाल्यानं विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर तोंडसुख घेतलंय. अधिवेशनात सुद्धा पावसाचा मुद्दा गाजला. सत्ताधाऱ्यांमुळे मुंबईची तुंबई झाली अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तसंच मुंबईमध्ये मान्सूनपूर्व तयारी करायला हवी होती, मात्र योग्य तयारी न झाल्यानं मुंबई तुंबली असं म्हणत बाळासाहेब थोरातांनी टीका केली आहे आणि पालिका टक्केवारीमध्ये अडकली असून उबाठाचे नेते सुनील प्रभू यांनी सुद्धा टीका केली आहे.
मुंबईच्या महानगरपालिकेच्या तिजोरीची लूट करणारे, मुंबईवर डाका टाकणारे आता सत्तेमध्ये बसून आहेत, त्यामुळे मुंबईची अशी दुर्दशा होते आहे. साडेचार हजार कोटीचे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन, भूमिपूजन करणाऱ्यांना सुंदर मुंबई, स्मार्ट मुंबई आता डुबती मुंबई म्हणायची पाळी आली. तीनशे मिलीमीटर पावसामध्ये जर अशी अवस्था या मुंबईची होत असेल, आमचं सरकार होतं त्यावेळेस कामं पूर्ण करून घेतली, परंतु अनेक कामं राहिलेली होती, पण यांना ते करता आलं नाही. केवळ टक्केवारीमध्ये आणि कमिशनखोरीमध्ये हे सरकार अडकलेलं आहे.
काल मुंबईमध्ये तीनशे मिलीमीटरचा पाऊस झालेला आहे असं मला जी माहिती मिळते त्या पद्धतीनं, तरी संपूर्णपणे मुंबई तुंबलेली आहेत, रस्ते बंद पडले आहेत, ट्रेन्स खोळंबल्या आहेत, ही सगळी अवस्था झालेली आहे. याचा अर्थ असा की मान्सून पूर्व जी तयारी करावयास पाहिजे होती ती दुर्दैवानं झाली नाही किंवा त्यामध्ये त्या कामाचा खेळ खंडोबा झाला असं म्हणलं तरी हरकत नाही आणि त्याच्यातून या जनतेला मोठ्या त्रासाला पुढं जावं लागतं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
तसा पाहायला गेलं तर पाऊस फार जोरदार अजूनही झालेला नाही आणि असं झालेलं असताना ठिकठिकाणी रेल्वे असेल, रस्त्यावरची वाहतूक असेल, ही खोळंबलेली आहे. ठिकठिकाणी लोकांचे फोन येते, रात्री फोन आलेले, घरामध्ये कमरे कमरेभर पाणी साचलेलं अशा प्रकारचे सुद्धा रात्री फोन आलेले. आणि मला असं वाटतं प्रशासनाचा बेमुरवत फोरकाना, कारण फक्त टक्केवारीमध्ये अडकलेले महानगरपालिकेच्या कामकाजाकडे कोणाचं लक्ष नाही आणि म्हणून ही मुंबई मला वाटतं रात्रीच्या आणि आत्तापर्यंत पूर्णपणे तुंबलेली.
नालेसफाईचं काम जे मुंबई महानगरपालिकेकडनं योग्य प्रमाणात व्हायला हवं होतं, ते छोटे नाले जे आहेत, मायनर नाले, मेजर नाले, ते काय समाधानकारक झालेलं नाही. परंतु ठीक आहे, जेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो एकाच वेळेला तेव्हा ही परिस्थिती मुंबई शहरामध्ये उद्भवते. आज सरकार मुंबईकरांना या ठिकाणी आव्हान करते की मुंबईकरांनी सरकारला मदत करावी, परंतु दोन तीन वर्षापूर्वी नुसती मुंबईमध्ये अतिवृष्टी झाली आणि थोड्याफार प्रमाणात पाणी तुंबलं तरी देखील त्यावेळेला असलेल्या सत्तेत असलेल्या शिवसेनेला दोषी धरलं जात होतं. आता असं एक एक म्हण आहे, जे सुपात असतात ते जात्यात येतात आणि जात्यात असतात त्यांना सुपातल्याने हसू नये, ही परिस्थिती आज आहे.
तर मुंबईच्या तुंबईवरून विरोधकांनी केलेल्या टीकेला सत्ताधाऱ्यांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मुंबईमध्ये सात तासांमध्ये झालेल्या पावसाचा संपूर्ण आढावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात मांडला होता. भाजप नेते आशिष शेलारांनी नालेसफाईच्या कंत्राट कामांची श्वेतपत्रिका काढा अशी मागणी सुद्धा केली.
आणि मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या सगळ्या भागामध्ये पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट आपल्याला देण्यात आलेला आहे. आणि जसं आपण सांगितलं की, अ, मुंबईमध्ये जेव्हा अतिवृष्टी आणि हाय टाईड या दोन्ही एकत्रित येतात त्यावेळी शेवटी मुंबई हा, अ, आपल्याला माहिती आहे की, अ, बेटाचा भाग आहे, त्याच्यामुळे पाणी आपल्याला मुंबईचं समुद्रातच त्याचा निचरा आपण करतो. हाय टाईड ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्याचा निचरा होऊ शकत नाही, त्यामुळे मुंबईमध्ये पाणी साचण्याची घटना मोठ्या प्रमाणात होते. तशाच प्रकारची परिस्थिती आहे. अद्याप तरी, अ, अशी स्थिती आलेली नाही.
हे निवडणुकीच्या कामात बिझी असताना कॉन्ट्रॅक्टरांनी सपाट लावलेला आहे, काही केलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, या वेळेला त्यातला गाळ काढलेला सुद्धा नाल्यात परत गेला. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईला ही स्थिती या विषयात माझी आपल्याला विनंती आहे. आता बघा, अंधेरी सबवे बंद होता, मिलन सबवे काही काळ बंद होता, कुर्ला चुनाभट्टी अध्यक्ष महोदय हिंद माताला टँक बांधली बंद होता, मिलन सबवेच्या इथे टँक बांधली बंद होता.
चर्चा घेऊ. ठीक आहे आशिषजी, आपण चर्चा घेऊया विषयावर.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की या कंत्राटदारांच्या वर कारवाईच्या साठी अगोदर श्वेतपत्रिका आपण मागा, नाहीतर मुंबई शहरात वारंवार असं होईल अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. अठरा पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यांची वाढ झाली असून मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांच्या धरण क्षेत्रात पुरेशा पावसाची प्रतीक्षा कायम आहे. आणि भातसामध्ये सतरा टक्क्यांची वाढ आहे, तर अप्परमध्ये शून्य टक्के, वैतरणामध्ये एकतीस टक्के, तानसा चाळीस टक्के, तुलसी पंचेचाळीस टक्के, मोडकसागर पस्तीस टक्के या पाणीसाठा झालेला आहे. आणि मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही तलावांमध्ये मंगळवारपर्यंत अठरा टक्केच पाणीसाठा झालेला आहे. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमची प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहे. सुस्मिता, आपण पाहतोय धरण क्षेत्रात वरुण राजाची कृपादृष्टी पाहायला मिळतेय. मुंबईतल्या धरणांच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे, त्यामुळे सध्या तरी पाणी संकट टळलं असं म्हणायचं का?
अजूनही मुंबईमध्ये पाणी कपात ही सुरूच आहे. धरण क्षेत्रामध्ये पुरेसा तितका पाणी पाऊस हा झालेला नाहीये, त्यामुळे पाण्याचा स्तर आता जरी अठरा टक्क्यावर असलेला आलेला असला तरी सुद्धा अजूनही जी स्थिती आहे ती थोडीशी चिंताजनक आहे. परंतु येत्या काही दिवसांमध्ये जर पावसाचा जोर वाढला धरण क्षेत्रामध्ये तर हे अठरा टक्क्याचं प्रमाण किमान पन्नास टक्क्यावरती जायला हवं. त्यानंतरच मुंबई महानगरपालिकेकडनं पाणी कपात कमी करण्याबाबतचा निर्णय घेतला जाऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भातसा तानसा या ठिकाणी सुद्धा पाण्याचा स्तर हा वाढलेला आहे, परंतु अप्पर वैतरणामध्ये अजूनही शून्य टक्के पाणी स्तर आहे. त्यामुळं भविष्यामध्ये जसजसा पावसाचा वेळ वाढेल किंवा पावसाचा जोर वाढेल त्याप्रमाणेच ही पाण्याची पातळी वाढू शकते आणि मुंबईमधील पाणी टंचाई अजून तरी कमी करण्याचा निर्णय पालिकेने घेतलेला नाही. येत्या आठवड्याभरात मात्र जर समाधानकारक पाऊस झाला तर नक्कीच ही पाणी कपात मागे घेण्यात येईल आणि धरण क्षेत्रातील धरणातील पाण्याचा स्तर सुद्धा वाढेल.
निश्चितच धन्यवाद सुस्मिता या सविस्तर माहितीसाठी.